Mamta Kulkarni आता किन्नरांच्या त्या आखाड्याची प्रमुख झाली. काय धंदा आहे? परदेशात जाऊन चांगले वाईट प्रसंग भोगले असतील, ते सगळे विसरून जाऊन तिला आता वेगळीच त्या ठिकाणी जर चालना कोण देत असेल, हे अत्यंत भयानक आहे. फक्त कुलकर्णी म्हणून ममता कुलकर्णीला पाठीशी घातलं जात आहे का? कुलकर्णी म्हणून ममता कुलकर्णीचं आता परत एकदा ब्रँडिंग केलं जात आहे का? कुलकर्णी म्हणून ममता कुलकर्णीला परत एकदा स्पेस दिली जाते का? कुलकर्णी म्हणून ममता कुलकर्णीला आता परत एकदा वेगळ्या वेगळ्या भूमिकेतून नाटकं करून तिला परत प्रकाश झोतात आणलं जात आहे का? कोण कुणाचं शुद्धीकरण करतंय, कोण कुणाचं वैचारिक वस्त्रहरण करतंय, कोण कुणाचं धार्मिक वस्त्रहरण करतंय, कोण कुणाचं अशा पद्धतीचं पब्लिसिटी स्टंट करतंय, हे समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. आमची संस्कृती ही वारीची आहे. पंढरपूरच्या विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आमची संस्कृती ही असल्या कुंभमेळ्याची आहे का नाही हे आता तपासणं गरजेचं आहे. Mamta Kulkarni नी संन्यास घेतला. Mamta Kulkarni नी महाकुंभमेळ्यामध्ये येऊन त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचा त्याग करून आता धर्माचा प्रचार करणार, सगळं सोडून दिलं, अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या. Mamta Kulkarni काय फार मोठी साध्वी आहे का? Mamta Kulkarni ज्यावेळेस चित्रपटामध्ये काम करत होती, बोल्ड सीन त्या ठिकाणी सादर करायची, अबू सालेम सारखा गँगस्टर किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांसोबत ती जी गायब झाली, 20, 25, 30 वर्ष या Maharashtra लाच काय देशाला सुद्धा तिचा थांग पत्ता लागला नाही. ज्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी, अबू सालेम असेल किंवा इतर लोक असतील, ज्यांनी या मुंबईमध्ये Maharashtra मध्ये दहशत निर्माण केली, बॉम्बस्फोट आणि असंख्य गुन्हे त्यांच्यावर आहेत, अशा व्यक्तीसोबत जी एखादी अभिनेत्री जाते ती फक्त अभिनेत्री किंवा एक मॉडेल चेहरा म्हणून तिचं काय उदात्तीकरण केलं जातं, तिनं केलेलं पाप सगळं विसरून जायचं. ती कुणासोबत पळून गेली? तिनं आपल्या राज्याच्या देशाच्या सुरक्षेबद्दल किंवा इथल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांबद्दल जो इथं सगळ्यांना चुला लावून दम ठोकून जो पळून गेला त्याच्यासोबत राहिली. काय केलं काय नाही कुणालाही माहित नाही. आणि आता तर काय म्हणे, तीच Mamta Kulkarni आता किन्नरांच्या त्या आखाड्याची प्रमुख झाली. काय धंदा आहे, काय बातम्या प्रसिद्ध होतात, काय त्याला प्रसिद्धी दिली जाते. आमची संस्कृती ही वारीची आहे, पंढरपूरच्या विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आमची संस्कृती ही असल्या कुंभमेळ्याची आहे का नाही हे आता तपासणं गरजेचं आहे. कारण वाईट आयुष्यभर जगायचं, वाईट कृत्य करायचं आणि नंतर म्हणे मी आता साध्वीच झाले, मी आता सगळं सोडलंय आणि साध्वीच्या वेशात आणि लोकांनी पण तिला आखाड्याचं प्रमुख केलं. काय चाललंय? कोण कुणाचं शुद्धीकरण करतंय, कोण कुणाचं वैचारिक वस्त्रहरण करतंय, कोण कुणाचं धार्मिक वस्त्रहरण करतंय, कोण कुणाचं अशा पद्धतीचं पब्लिसिटी स्टंट करतंय, हे समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, विषय वेगळा आहे, विषय समजून घेण्यासारखा आहे. वाईट प्रवृत्ती किंवा जे काही शाही स्नान केलं जातं, धर्माच्या चौकटीत बसणाऱ्या धार्मिक संकल्पना ह्या वाईट गोष्टीला पाण्यामध्ये टाकून वाईट गोष्टीचं हरण करून चांगल्या गोष्टी स्वीकारण्यासाठी काही गोष्टी केल्या जातात. इथं मात्र वेगळं चाललंय. ज्याने आयुष्यभर वाईट गोष्टी केल्या, वाईट लोकांच्या संगतीत राहिले, त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही, त्यांना अटक नाही, त्यांचं फक्त कुलकर्णी म्हणून Mamta Kulkarni ला पाठीशी घातलं जात आहे का? कुलकर्णी म्हणून Mamta Kulkarni चं आता परत एकदा ब्रँडिंग केलं जात आहे का? कुलकर्णी म्हणून Mamta Kulkarni ला परत एकदा स्पेस दिली जाते का? कुलकर्णी म्हणून Mamta Kulkarni ला आता परत एकदा वेगळ्या वेगळ्या भूमिकेतून नाटकं करून तिला परत प्रकाश झोतात आणलं जात आहे का? याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्या चित्रपटांच्या, ज्या गाण्यांच्या माध्यमातून, ज्या बोल्ड सीनच्या माध्यमातून Mamta Kulkarni Maharashtra ला आणि देशाला माहीत झाली, ज्या Mamta Kulkarni च्या अभिनयातून इथल्या मराठी माणसावर किंवा इथल्या देशातल्या नागरिकांवर भुरळ घातली गेली, ती अचानक एखाद्या गँगस्टर सोबत पळून जाते आणि चित्रपट सृष्टीचा संन्यास घेते. ती 25-30 वर्षानंतर आल्यानंतर ती थेट कुंभमेळ्यात जाते आणि साध्वी बनते, आखाड्याची प्रमुख बनते.
आमचा धर्म इतका तकलादू आहे, वाईट गोष्टीतला पोटात घेऊन सगळंच विसरून जायचं. काय धंदा लावलाय? काही लोकांनी धर्माचा धंदा केलाय, काही लोकांनी भावनांचा धंदा केलाय, काही लोकांनी खोट्या गोष्टीचा धंदा केलाय, काही लोकांनी लोकांच्या श्रद्धेचा भावनेचा सुद्धा धंदा केलाय. आणि मग आमची लोक खोट्याच्या पाठीमागे लागतायत आणि चांगलं स्वीकारायला तयार नाहीत. Mamta Kulkarni ची जी संस्कृती आहे ती आमची आहे का? आता किन्नराच्या आखाड्याचं प्रमुख होणं त्यांच्यातलाच होईल ना कोणतरी, पण Mamta Kulkarni तिकडे कसं काय गेली? बर, ती आजपर्यंत जी करत होती किंवा तिनं जी केलं त्याचं समर्थन आज लोक करणार आहेत का? का इथून पुढे ती जी करणार आहे ती आता अध्यात्माच्या गोष्टी सांगायला लागली, उद्या प्रवचन आणि लोकांना वेड्यात काढावं लागली किंवा अचानक चमत्कार करू लागली, लोकांनी ते पण स्वीकारायचं का? लोकांनी Mamta Kulkarni चा कुठला धांगड धिंगा सहन करायचा हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. Mamta Kulkarni च्या या सगळ्या घटनेमधून किंवा या सगळ्या गोष्टीमधून एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात येते, ती गोष्ट म्हणजे Mamta Kulkarni च्या पाठीशी कोणतरी आहे जे या सगळ्या गोष्टीच्या नादी लावून तिच्यावर तिनं जे आजपर्यंत जे काही परदेशात जाऊन चांगले वाईट प्रसंग भोगले असतील ते सगळे विसरून जाऊन तिला आता वेगळीच त्या ठिकाणी जर चालना कोण देत असेल हे अत्यंत भयानक आहे आणि Maharashtra ला याचा गंभीरपणे विचार करावा लागेल. पण याचे परिणाम समाजावर काय होणार आहेत या मुद्द्यासाठी मी आपल्या समोर चर्चा करतोय. काय आदर्श घ्यायचा Maharashtra तल्या महिला वर्गांनी, मुलींनी? आज जिकडं कर्तृत्ववान महिलांचा आदर्श घेऊन त्यांच्या विचारांवर चालणारी पिढी घडवायची का या देशाला राज्याला चुना लावून शत्रूशी किंवा वाईट प्रवृत्तीच्या लोकांशी प्रेम संबंध जोडून संगनमत करून पळून जाऊन तारुण्य तिकडे घालून परत वापस येऊन धर्माच्या त्या ठिकाणी वाटेवर चालणारी साध्वी बनून जगणाऱ्या व्यक्तीचं त्या ठिकाणी आदर्श घ्यायचा आहे. लोकांना आता याचा विचार करावा लागेल. जाणीवपूर्वक बातम्या पेरल्या जात आहेत, जाणीवपूर्वक वेगळ्या वेगळ्या गोष्टी मांडल्या जात आहेत, या सगळ्या आपल्या Maharashtra ची दिशाभूल करणाऱ्या आहेत असं माझं ठाम प्रामाणिक मत आहे. धर्माच्या नावावर जर Mamta Kulkarni सहित कोणी जर ढोंगीपणा करत असेल, धर्माच्या नावावर जर कोणी स्वयंघोषित साध्वी होत असेल किंवा संन्यास घेत असेल तर एकदा तपासून घेणं गरजेचं आहे ही लोक चांगली आहेत का वाईट आहेत. जे गुन्हेगारांचं समर्थन करून एका ड्रग्ज किंवा इतर गोष्टीशी कनेक्शन मुळे जी व्यक्ती देशाच्या बाहेर पळून गेली, देशात आल्यानंतर तिच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. खोट्या लोकांचं खोटेपण हे समाजासमोर येणं गरजेचं आहे, अन्यथा दरोडेखोर उद्या परत वाल्मिक होतील. वाल्याचा कधी वाल्मिक होईल किंवा अशा व्यक्तीचा किंवा कुलकर्णी सारख्या व्यक्ती कधी साध्वी होतील कळणार नाही. वाईट प्रवृत्तीचे लोक जर अशा पद्धतीचा ढोंगीपणा करायला लागले तर समाजाचा सर्वनाश होईल किंवा सत्यानाश होईल, हे वेगळं सांगायची गरज नाही. अशा लोकांपासून सावध राहा. बाकी Mamta Kulkarni साध्वी झाल्या काय, अजून काय केलं काय, शेवटी त्या Maharashtra तच राहतील किंवा देशातच राहतील आणि आपल्याला ते पाहावं लागेल. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी काय बाब असू शकते हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद. सत्य की जय हो.